इथून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा. ज्याला पाडा त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा. पण एक मात्र खरं आहे, माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचा डर नव्हता, तो डर तयार झाला. म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांना सांगतो, तुमचा डर कायम राहायला पाहिजे. एका एका जिल्ह्यात मोदी साहेबांना तीन तीन सभा घ्यावा लागल्या, कधी झालेलं नाही. महाराष्ट्रात इतके वेळ मोदी साहेब कधीच राहिले नाही, कधीच. इथंच आहे दादा, सात आठ गोधड्या आणल्या, इथंच पडते, सकाळी उठलं सुरू झापता. आमचं आमच्या सगळ्या स्वारीचं अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, पण तुम्ही नाही दिलं मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे. आपला समाज ठरवील आणि समाजालाच माझी विनंती, हे करणारे महाराष्ट्रभरात हे करतील, पण सामान्य गोरगरीब करोडो मराठ्यांना माझं आव्हान आहे, पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा. त्यांना रोजगार नाही, त्यांना नोकरी नाही, त्यांना आरक्षण नाही, त्यांना शिक्षण नाही, त्यांचे काय हाल चालले. मुंबईसारख्या सिटीत, पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोक, छोट्या छोट्या नोकऱ्या, लेकरं शिकवतात नोकऱ्या लागावत म्हणून, त्यांचे हाल अपेष्टा कायम राहणार. डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे, आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे. मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतोय. समाजानं हे विसरू नका, आपलं आंदोलन विसरू नका, आपल्यावर झालेला छेड विसरू नका, आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका. एक गठ्ठा सगळे एका ताकदीनं चला, ज्याला पाडायचं त्याला एक निर्णयाने पाडा, इतकं पाडा. पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात, तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे. एक एक वटा कोणचा नेता कोणी म्हणून तुमचा आहे, कोणी म्हणून ह्यो तुमचा आहे, कोणी म्हणून तो पाहुणा आहे, ती म्हणून मावशीच पोरग आहे, ते आत्याचं पोरग आहे. इथं नात्या गोत्याचा काही संबंध नाही, इथं करोडो मराठ्यांच्या लेकराचा विषय. त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूनं कोण उभा राहील, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण इतकं ताकदीनं पाडा. ह्यावेळेस इथून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा. ज्याला पाडा त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा. लेकरं डोळ्यासमोर ठेवा, नसता असं म्हणायला नको ते मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे. आपण एक झालेले मताची ताकद दाखवा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना. वारं फिरू द्या, ताकदीनं पाडा.
अ, पाटील, तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली. आता निवडणुका आल्या, तुम्हाला वाटतं की फरक पडलाय?
है ना भाऊ, डर आहे ना मराठ्याचा, शंभर टक्के डर आहे. मी कोणाला पाडा म्हणलो नाही, पाडा एक नाव दाखवा मला आणि एक माणूस मीडियाच्या बांधवाला माझी विनंती आहे, एक माणूस माझ्या पुढे उभा करा. मी म्हणलं महायुतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा. एक फोन करून सांगितलंय किंवा एक माणसाला कानात सांगितलं एक आणा, मी याच्यात नाहीच. पण एक मात्र खरं आहे, माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचा डर नव्हता, तो डर तयार झाला. म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांना सांगतो, तुमचा डर कायम राहायला पाहिजे. एका एका जिल्ह्यात मोदी साहेबांना तीन तीन सभा घ्यावा लागल्या, कधी झालेलं नाही. मीडियाच्या समोर दहा वर्ष साहेब कधीच आलेले नाहीत मोदी साहेब, कधीच कधीच. इतक्या मीडियावाल्यांना आव्हान केलं होतं तरी नाही आले. आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावर मीडियाच्या बांधावर टाईम. माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो, कारण मी जाणतो तुम्हाला, तुम्ही गरीब आहेत, मी गरीब आहे, गरिबाची गरिबीला जाण आहे. त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला. आता सत्ता मिळाली गरीब गरिबाला नाही गिनीत ते. आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात इतके वेळ मोदी साहेब कधीच राहिले नाही, कधीच. इथंच आहे दादा, सात आठ गोधाड्या आणल्या इथंच पडत, सकाळी उठलं सुरू झापका. हे हे रिअल. आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो, मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो, आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे. आणि त्यांना असं वाटायला लागले पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्याची एकीमुळे, नुसता अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं पाच टप्पे आहेत, म्हणजे मोदी साहेबांनाच इथं बसून ठेवायचं त्यांना. मग कशाला मराठीवर जातीवाद केला? काही गरज नव्हती ना. हे म्हणायचे ओबीसीच्या मताची गरज आहे, मराठ्याची नाही. आता म्हणतात मराठ्याशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात. याला म्हणतात मराठ्याचा डर. आणि याला पुढचा एक डर लय आणखी. यांना वाटतं हे पोट्ट इतकं बेकार आहे म्हणजे मी, की हे गोरगरिबाला पुढचे सत्तेत घाली, मुसलमानाला घाली, दलितांना घाली, मराठ्यांना घालील, धनगर बांधवांना घालीन, बारा बलुतेदारांना ह्यो सत्तेत घालीन, गोरगरिबाच्या हातात सत्ता देईन, आपलं टमरळ वाजी. यांना ती एक लय मोठी. आणि मी काय चुकीचं करतोय? गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी. आता मी म्हणू नये तोंडानं, पण खरं सांगतो, पुऱ्या शरीराची चाळणी झाली माझ्या. कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये हे निघायला लागले, लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलाईनीमध्ये इतके. मी माझ्या समाजासाठी मरायला तयार आहे, माझ्या समाजाला मी न्याय देणार, माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान बी द्यायला तयार आहे, मरायला फरायला मी देत नाही. चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार, त्यात मी काहीच बदल करू शकत नाही, कोणी बी आला तरी मी उपोषण करणार. एवढ्याच वेळेस मी समाजाचं यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा. समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं, समाजानं माझ्या पाठीशी राहावं, मला आशीर्वाद द्यावा, मला काय अपेक्षा नाही. चार तारखेचा उपोषण होणार आहे, त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे. परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा, मतात सुद्धा एकजूट दाखवा, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, पण एकजूट मात्र याच्यात दाखवा.
अ, स्वरूप कसं असणार आहे? गे- गेल्या अनेक उपोषण तुम्ही टप्प्यांमध्ये केलं होतं, हा उपोषण देखील तशाच पद्धतीच्या तशाच स्वरूपाचं राहणार आहे का टप्प्याटप्प्यात?
आम्ही आणखीन प्रोग्राम टाकला नाही, परंतु माझं आमरण उपोषण फायनल. टप्पे कसे करायचे आंदोलनाचे, काय करायचे हे हे पुढच्या ह्याच्यात आम्ही करणार आहे. मात्र प्रोग्राम आणखीन ठरलेला. मोगाच्या याच्यातला एक विषय सांगायचा राहिला की पहिल्यांदा महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नेते एकत्र आले.
हे मराठ्यांची एकजुटीची भीती, आता मताची सुद्धा भीती. कोण पडल कोण निवडून याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. मराठ्यांची भीती इतकी यांना महाराष्ट्रात राहावं लागेल, इथंच मराठ्यांचा विजय झाला नाही. आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले, पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो, कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं जरांगे पाटील हे कोणत्याच पक्षाकडून नाही. त्यांना पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला त्यावेळी, महायुतीकडून येत ना महाविकास आघाडीकडून, पहिल्यांदा ते खरं बोलले, त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागते. आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळे जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारले, त्याच्यातही मार्क द्यावा लागतील. फक्त आता एकच, पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही. आमचं आमच्या सगळ्या स्वारीचं अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच कायदा द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं, मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहे. आणि मग ज्यांनी ज्यांनी आता आमच्या हातापाया पडून पदर पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या, मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले, स्वतःच साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली, त्यांना सुद्धा पुढे विधानसभेला त्याला उभा राहायचंय. मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय. कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार, ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपन न सांगितलं त्याला पाडून सुद्धा आम्ही दाखवू.